नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर शहराला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून ओळखलं जातं. इतकंच काय तर बदलापूर शहराला एक ऐतिहासिक वारसा लाभलाय. छत्रपती शिवाजी महाराज सोळाव्या शतकात बदलापुरात घोडे बदलायचे आणि त्यावरूनच बदलापूर हे नाव पडलेलं आहे. इतकंच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीन मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी बदलापुरात आले होते आणि पहिली शिवजयंतीचे ते अध्यक्ष देखील होते. असा हा ऐतिहासिक वारसा या बदलापूर गावाला लाभलेला आहे. आणि या गावात गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, हे गेल्या अनेक वर्षांपासून गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत. आज आपण एका अशा युवा नेतृत्वासोबत चर्चा करणार आहोत ज्याचं योगदान जे आहे ते युवांसाठी, या शहरासाठी, या बदलापूर गावासाठी अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत समाजसेवक साजिल मुल्ला असणार आहेत. खरं तर एक युवा म्हणून ते या बदलापूर गावाकडे कसं पाहतायत, खरंच बदलापूर गावाचा विकास झालाय का, आणि इतकंच काय तर अवघ्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं तर मिनी विधानसभा म्हणून निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्याच्या लागतायत, त्याबद्दल एक युवाचं व्हिजन काय, एक युवाला काय वाटतं, याच विषयी बोलण्यासाठी स्वतः साजिल मुल्ला आपल्यासोबत असणार आहे. साजिल भाऊ, स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. सगळ्यात अगोदर बदलापूर गावाचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा सर्वात अगोदर तुम्हाला काय त्याच्याबद्दल वाटतं बदलापूर गाव?
सर्वप्रथम तर नमस्कार. बदलापूर गावाचा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा जसं आपण म्हटलंय, बदलापूर गाव एक इतिहासकालीन गाव आहे.
बरोबर
बदलापूर गावाचा इतिहास हा खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे घोडे इथे बदली व्हायचे म्हणून याला नाव बदलापूर पडलं. आणि जसं आपण म्हटले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये बदलापूरमध्ये आले होते. प्रथम शिवजयंतीचे ते अध्यक्ष होते.
बरोबर,
म्हणून माझं म्हणणं स्पष्ट आहे, एवढा इतिहास असला इतिहासकालीन बदलापूर गाव चा इतिहास खूप मोठा आहे, पण बदलापूर गावामध्ये विकास जे काही लोकांमुळे बोला तुम्ही किंवा काही नेतृत्वामुळे विकास अजून जसा झाला पाहिजे तसा विकास झाला नाही.
येस,
म्हणून एक खंत वाटते का बदलापूर गावाचा युवा, बदलापूर गावाचा बुजुर्ग, बदलापूर गावाचा एक का एवढा लांबलेला आहे, असं एक मत आहे.
बरोबर, नक्कीच. आपण सध्या बदलापूर गावाबद्दलच बोलूयात. शिक्षण असेल, पाणी असेल किंवा एकंदरीत ज्या मूलभूत गरजा ज्या आपल्याला पोचायला पाहिजे होत्या, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष पूर्ण झाली, पण आजही बदलापूर गावातले जे काही समस्या आहेत त्या खरंच सोडवण्यात आल्यात का, तुम्हाला काय वाटतं?
माझं स्पष्ट याच्यावर मत आहे आपल्याला की जे मूलभूत समस्या आहे, स्पेशली वीज झाला, पाणी झाला, शिक्षण झाला, मला कुठेही दिसत नाहीये.
हम्म
आपण शिक्षणचा म्हटलंय तर बदलापूर मध्ये बदलापूर हायस्कूल एक आहे, जिल्हा परिषद स्कूल आहे, बदलापूरमध्ये स्कूल्स आहे, अंजुमन स्कूल आहे आमच्या मुल्यामध्ये, जिल्हा परिषद स्कूल मुल्यामध्ये पण आमची आहे आणि हायस्कूल पण आहे.
हम्म बरोबर बरोबर
पण एवढे स्कूलमध्ये कुठे एज्युकेशन व्यवस्थित होत आहे का नाही, म्हणजे जे गोर गोरगरीब आहे स्पेशल, आपण जेव्हा गोरगरिबांकडे आपण बघतो तेव्हा त्यांच्या मुलांना जे लोक इंग्लिश स्कूलमध्ये आपल्या मुलांना नाही टाकू शकतात, जे लोक प्रायव्हेट स्कूलमध्ये आपल्या मुलांना नाही टाकू शकतात, अशा लोकांसाठी पर्याय म्हणून, मी त्याला पर्याय नाही म्हणेन, ते मजबुरीमध्ये लोक आपल्या मुलांना टाकतात.
बरोबर.
पण माझं स्पष्ट मत आहे का हे जे आपले मुलं गोरगरिबांचे हे स्कूल्समध्ये जातात, स्पेशली मी म्हणेल तर कम्प्युटरची व्यवस्था आहे का नाही हे आपल्याला बघायला लागेल.
बरोबर.
कारण जे आपले मुलं आहेत त्यांचा भविष्य एज्युकेशनवर निर्मित असतो.
येस.
तर एज्युकेशन त्यांना वेळेवर व्यवस्थित मिळाली तर शंभर टक्के ते आपल्या देशासाठी खूप काही करू शकतात, आपल्या बदलापूर गावासाठी खूप काही करू शकतात. पण ते कुठे ना ते कुठे ते लोक एज्युकेशन म्हणजे जे मिळाली पाहिजे ते एज्युकेशन चे वंचित वंचित आहे असं मला दिसतं.
नक्कीच, नक्कीच. अगदी महत्वाचा विषय जो आहे तो तुम्ही घेतलाय. खरं तर शिक्षणाचा विषय येतो. एकीकडे आपण डिजिटल म्हणतो स्वतःला की स्वतः पंतप्रधान असतील त्यांचंही असे म्हणणं आहे की हा देश डिजिटल झाला पाहिजे, परंतु दुसरीकडे बदलापूर गावातल्याच अनेक शाळा अशा आहेत जिथे अजूनही कम्प्युटर सारखे विषय जे आहेत ते शिकवलेच जात नाही, तिकडे ती टेक्नॉलॉजीच नाहीये. त्याबाबत काय वाटतं की कुठे मागे चाललोय आपण की चाललोय नेमकं कुठे?
माझं त्याबद्दल एकच म्हणणं आहे, बदलापूर गावामध्ये किंवा बदलापूर स्टेशन आपण म्हणा, सर्व लोक चांगले आहे.
हम्म.
जे लोक म्हणजे स्कूलचे पुढारी बनलेले आहे आपण म्हणा किंवा नगरपालिकाचे पुढारी बनलेले आहे आपण म्हणा, पण बदलापूर गावाला एवढा मोठा इतिहास असलेला बदलापूर गावामध्ये स्कूलची अवस्था अशी काय आहे? आणि मुलांना एक म्हणजे असं वाटतो का आपण वेळ घालवायसाठी स्कूलमध्ये जातो का नाही, आपण शिकायसाठी जातो. तर ते मुलांना त्यांच्या आयुष्याचे ते जे वर्ष एक त्या पहिली त्या दहावी पर्यंत जे त्यांचे वर्ष ते परत त्यांना येणार आहे का नाही येणार आहे, म्हणून त्यांना सर्व सुविधा भेटली पाहिजे असं माझं मत आहे.
नक्कीच. बदलापूर गावात एकंदरीत आपण पाहिलं तर एक समुदाय असा देखील आहे जो त्याच्या रोजच्या उदरनिर्वाहासाठी संघर्ष करतो. आदिवासी समाज देखील मोठ्या संख्येने पाहायला मिळतो, पण त्यांच्या समस्या अजूनही तशाच आहे. म्हणजे एकीकडे आपण पाहतो की उच्चभ्रू सोसायट्या बनतायत, तिकडे अकरा अकरा पंधरा पंधरा माळ्याचे टॉवर बनतायत, आणि एक समुदाय असा आहे जो दिवसा बाहेर पडतो आणि शंभर रुपये रोजगार मध्ये कुठेतरी काम करतोय. तर त्या लोकांचं पण कुठेतरी एक चांगलं सेटल झाले पाहिजे, त्यांना कुठेतरी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे असं वाटतं का?
हा, शंभर टक्के वाटतो ना. आज आदिवासीचे मुलं ते सुद्धा माणूस आहे ना, त्यांना ते पण माणसा म्हणून जन्माला आले, माणूस की आपण त्यांच्यासाठी दाखवली पाहिजे.
बरोबर.
आपण म्हणणार का आपण एक हाय सोसायटीमध्ये आहे तर ओके, पण जे आदिवासीचे मुलं आहे त्यांची पण जे मूलभूत समस्या आहे त्यांच्यावर निवारण झालाच पाहिजे.
हम्म.
त्यांना पण एक जे आपण म्हणतो आधीपासून एक झोपडी, ते झोपडीमधून ते पण बिल्डिंग मध्ये गेलेच पाहिजे.
हम्म.
याच्यासाठी जे पण गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहे, गव्हर्नमेंटचे जे काही स्कीम्स असेल ते त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि स्पेशल आदिवासीच्या मुलांपर्यंत पण शिक्षण गेली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला लढा लढणारच आहे. लढा मला असा स्वतंत्र नाईन्टीन फॉर्टी सेव्हन मध्ये झाला, पण दोन हजार पंचवीस मध्ये पण आज पण आपण तेच म्हणतोय का आदिवासींच्या मुलांपर्यंत शिक्षण पोहोचतो का, आदिवासींचे मुलं आज पण ते झोपडीमध्ये काय, ते बिल्डिंग मध्ये का नाही गेले, हे खूप मोठा प्रश्न आहे मला असं वाटतो.
लढावंच लागणार. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि प्रश्नाचं उत्तर लवकर निवारण झाला पाहिजे.
नक्कीच. आजही पाणी समस्या आपल्याला भेडसावते, म्हणजे एकीकडे पाऊस जास्त पडला की बदलापूरकर आणि स्पेशली वेस्टचे लोक टेन्शन मध्ये येतात की नदी भरली की काय, पण एवढं सगळं पाणी असताना, इतका बारवी डॅम आपल्या बाजूला असताना पाणी प्रश्न मात्र सुटत नाही.
खूप
काय नेमकं कारण आहे आणि का सुटत नाही नेमकं?
शंभर टक्के मला असं वाटतं पाणी नेमकं जे कमी आहे ना, कुठे ना तर कुठे मी याच्यामध्ये जे नेते मंडळी आहे त्यांचा मी एक पराजय म्हणेन त्याला, का आजपर्यंत पाणी कोणे कोपऱ्यामध्ये का पोचला नाही. मी स्पेशली जिथे मी राहतो बदलापूर गाव, तिथे आपण एक दर्गा मोहल्ला परिसर आहे, तिकडे पण आपण आतमध्ये गेलो, छोटी मशीद आहे त्याच्या आतमध्ये गेलो, तिथे लोकांना पाणी टाइमवर भेटत नाहीये.
बर. हम्म. बरोबर.
आपण पठाणपीरला गेलो, एक बौद्ध वाडा आहे, बौद्ध वाड्याला लागून लोक राहतात, तिथे पण पाणी पोचत नाही.
हम्म. बरोबर.
रोहिदास वाडा आहे, तिथे पण व्यवस्थित पाणी पोचत नाही. तर कुठे तर कुठे हे पाणीची समस्या अजून संपलेली नाहीये. तर पाणीसाठी रोज लोकांना जे संघर्ष करायला लागतो ते संघर्ष कधी कमी होईल हे पण प्रश्न आहे.
बरोबर.
याच्यासाठी माझा एकच मत आहे का जे आपली यंत्रणा आहे, जे पाणी संदर्भात बघतात, त्यांनी व्यवस्थित त्याचं निरीक्षण केलं पाहिजे का पाणी आजपर्यंत का नाही पोहोचत आणि त्याला लवकरात लवकर निवारण करून दिला पाहिजे. जर ते निवारण होत नाहीये तर बदलापूरकरांनी जे नेतृत्व एवढे वर्षापासून दिलेलं आहे, स्पेशली मी म्हणेन आता आपण जर जर म्हणणार तर स्थानिक संदर्भात म्हणणार, कारण मी याच्यामध्ये माझ्या वाडामध्ये पाणी का नाही याच्या संदर्भात मी खासदार आमदार लोकांना दोष नाही देऊ शकत.
बरोबर. नाही देऊ शकत. बरोबर.
मी स्थानिक पातळीवर जे वार्ड नुसार जे आपल्याला स्वतः नेते म्हणतात ते नेते कुठे आहे, त्यांची झोप अजून उडालेली का नाहीये?
लोकप्रतिनिधी. बरोबर. बरोबर. हम्म.
बदलापूरकर किंवा बदलापूर गावामध्ये राहणारा वर्ग एवढा काय वंचित नाहीये का ते लोकांना तुम्ही एवढा वंचित करत आहे? तुम्ही का आमचे काय असं होत आहे, अधिकाराला का ठेस पोहोचवत आहे?
अधिकार. बरोबर. नक्कीच.
हे खूप मोठा प्रश्न आहे स्पष्ट.
नक्कीच. जसं की तुम्ही म्हटलं की लोकप्रतिनिधींनी इतक्या वर्ष विकासाला कुठेतरी खीळ बसवली आहे.
हा,
आता काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर सर्वांचं लक्ष आहे ते म्हणजे मेनी विधानसभा म्हणून ओळखलं जातं, स्थानिक स्वराज्य निवडणुका. परंतु एक शिकलेला वर्ग असा आहे की त्याला संधी हवी आहे पण ती संधी मिळत नाहीये. आणि त्यातच आपण सध्या ऐकतो असं की ईव्हीएम चोरी किंवा वोट चोरी, ईव्हीएम हॅक, या सगळ्या गोष्टींमध्ये लोकांचा विश्वास जो आहे निवडणुकींचा उडालाय. म्हणजे लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही वोट कुणालाही केलं तरी कुणीतरी दुसरा जिंकतो, त्यामुळे तरुण स्पेशली या गोष्टींपासून लांब राहत आहेत. तर त्या तरुणांना काय सांगाल, किती महत्वाच्या या निवडणुका?
मी तरुणांना एकच सांगेल, स्पेशली जे सुशिक्षित वर्ग आहे आणि जे तरुणांनी शिक्षण नाही घेतलंय त्यांनाही सांगेल, किंवा मी बदलापूर मध्ये राहणारे प्रत्येक एक माणसाला माझं एक आव्हान आहे आणि त्यांना एक एक हे कळकळीची विनंती आहे का तुम्ही तुमचे येणारे पाच वर्ष कोणाच्या हातामध्ये देणार आहे?
बरोबर.
तुम्ही विकासाला तुमचे पाच वर्ष देणार आहे का तुम्ही विकासाच्या नावाखाली व्यवसाय जे करतात त्यांना तुम्ही पाच वर्ष देणार आहे? कारण बदलापूर गावामध्ये असणारा तरुण वर्ग हे खूप टॅलेंटेड आहे, पण कुठे ना तर कुठे त्यांचं टॅलेंट आहे ना हे पाठीमागे घ्यायचा प्रयत्न झालेला आहे.
बरोबर.
कारण माझा एक नेहमी म्हणणं आहे, पडेगा बदलापूर तभी तो बढेगा बदलापूर.
बरोबर.
पण जेव्हा मी हे बॅनर्स होर्डिंग्स लावले, पडेगा बदलापूर तभी तो बढेगा बदलापूर, हे लावल्यानंतरही सुद्धा मला काही लोकांचे नेगेटिव्ह प्रतिक्रिया आले का हे लावायची गरज काय आहे.
हम्म. हम्म.
तर मला ते लोकांना म्हणायचं आहे का हे लावायची गरज तुमच्यासारखे जे लोकांची विचार आहे का हे लावायची गरज काय आहे, मला दूर करायचं आहे.
हम्म. बरोबर. वा.
म्हणून तरुण मुलांना माझं एक आव्हान आहे, आणि जे पालक आपल्या मुलांचे शिक्षणासाठी आपलं आयुष्य देतात, जे पालक आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आपले काडी काडी करून संसार केलेले पैसे लावतात, असे मुलांना तुम्ही म्हणतात का तुम्ही काय करू शकतात, तर जे म्हणतात असे मुलांना तुम्ही काय करू शकतात, असे लोकांना आपण हे स्थानिक स्वराज्य संस्थाचे निवडणुकीमध्ये दाखवला पाहिजे.
हम्म. हम्म.
खरे जे आपल्या वार्डामध्ये जे जे मी पूर्ण बदलापूर करायला सांगेन, जे जे आपल्या वार्डामध्ये तरुण नेतृत्व असेल किंवा सुशिक्षित किंवा ज्यांनी शिक्षण नाही घेतलं असेल पण त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचे वार्ड किंवा त्यांच्या बदलापूरला पुढे नेण्याचा विचार असेल, तुम्ही असे लोकांना निवडा.
विजन आहे.
फक्त जे कोणी म्हणेल ये मी तुला खाना देतो, ये मी तुला असा करतो, असे लोकांना जर तुम्ही निवडून असेल तर माझी एक विनंती आहे का तुम्ही येणाऱ्या काळामध्ये दोन पाच दिवस, दहा दिवस, वीस दिवसांचा विचार करू नका.
बरोबर.
तुम्ही तुमचे पाच वर्ष, पाच वर्षामध्ये येणारी पिढी आहे त्यांना तुम्ही काय देणार आहे नेतृत्वाच्या नावाखाली, त्याचा तुम्हाला विचार करायला लागेल. आणि तुम्हाला विचार करायच्या वेळी तुमचे विचार जे माइंडमध्ये आहे त्याला समोर ठेवूनच तुम्हाला मतदान करायला लागेल, तरच मी सांगेन का बदलापूरमध्ये काहीतरी बदल घडू शकते.
नक्कीच. खरं तर बदलांचे पर्व म्हणून बदलापूरकडे आपण बघतो की गेल्या काही वर्षांमध्ये हे बदललंय.
शंभर टक्के
म्हणजे अगदी असंही म्हणू शकत नाही की अगदी खेडेगाव राहिले, आता शहर बदलतंय, शहराचा विकास होतोय, या गोष्टी देखील मान्य केल्या पाहिजे आणि हळूहळू शहर बदलतंय. तर या बदलांच्या ह्याच्यामध्ये तुम्ही काय पाहता की किती बदल घडू शकतो यंदा निवडणुकीमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं ना, हे निवडणुकीमध्ये शंभर टक्के बदल घडणार आहे. कारण जे नॉर्मल पब्लिक आहे ते तेच तेच चेहरे बघून तेच तेच ऐकून ऐकून वैतागले. कारण परत इलेक्शन लागला, परत निवडणुकी लागले, लोक दारावर जायचं सुरुवात केला, मी उभा आहे मला मत द्या, मी उभा आहे मला मत द्या. नक्की तुम्ही जावा, माझा हे नाही, पण मला हे म्हणायचं आहे का जे तुमच्या घरी येतात, जे तुमच्याकडे मत मागायला येतात, ऑलरेडी तुम्ही त्यांना एक मोठा वीस पंचवीस तीस वर्ष तुम्ही दिलेले, तर वीस पंचवीस तीस वर्षानंतर तुम्हाला मत मागायची गरज का पडते?
हम्म. बरोबर. हम्म.
तुम्हाला तर घरी बसून मत मिळाले पाहिजे. याचा अर्थ आहे तुम्ही आमच्या बदलापूर गावाला विकासाच्या नावाखाली बकास करून टाकलेला आहे.
बरोबर.
तर माझा बदलापूरकरांना आव्हान आहे, स्पेशली माझे वार्ड क्रमांक पूर्वीचा एकवीस, आताचा प्रभाग क्रमांक दहा, त्याच्यामध्ये पूर्वीचा वार्ड क्रमांक एकवीस, का तुमचे मूल सुविधा जे तुमच्याकडून वंचित ठेवलेले असे जे नेते मंडळी तुमच्या घरी येत आहे आणि म्हणत आहे का मला तुम्ही मत द्या, मी तुमचा चांगला करीन, तर माझं हे स्पष्ट म्हणणं, मी एवढा काय मोठा माणूस नाहीये, पण एक कळकळ आहे मला का मी शिक्षण घेतली, मला लोकांना अवेअर करायचं आहे, म्हणून तुम्ही आज जागरूक व्हा आणि असे लोकांना सांगा तुम्ही पंचवीस तीस वर्ष आम्ही तुम्हाला दिली सेवेसाठी, तुम्ही आमच्यासाठी किती चांगला केलाय ते आम्हाला माहित आहे, म्हणून तुम्हाला पण ते लोक येतात आणि नमस्कार करतात, आपण पण त्यांना नमस्कार करावा आणि सांगावा का हे संधी नवीन तडफड नेतृत्वाला आम्ही देणार आहे, असं माझं मत आहे.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. नक्कीच. अ, सध्या चर्चा सुरू आहे वॉर्डामध्ये की तुमच्याही नावाची चर्चा आहे की एक सुशिक्षित नेतृत्व जर श- वॉर्डाला लाभत असेल किंवा या गावाला लाभत असेल तर तुम्ही इच्छुक असाल का जर संधी मिळाली तर?
हे बघा, जर बदलापूर गाव नी मला संधी दिली तर शंभर टक्के मी निवडणुका लढणार.
हम्म.
कारण काय, मला एक एक पाच सहा वर्षापासून मला एक गोष्टीची खूप खंत वाटते का बदलापूर मध्ये नवीन नेतृत्व का पुढे येत नाही.
बरोबर.
तर मी त्याच्यामध्ये जेव्हा शिरलो, जेव्हा मी डीप स्टडी स्टार्ट केली, तर मला खूप गोष्टी माहिती पडले का बदलापूरमध्ये नवीन नेतृत्व पुढे यायला बघतो, पण नवीन नेतृत्व पुढे नाही आला पाहिजे म्हणून त्याला आधीच त्याला घाबरवतात का निवडणूक खूप कठीण असते, निवडणूकमध्ये खूप मोठा आर्थिक तुला हे असला पाहिजे, निवड निवडणूकमध्ये खूप मोठा तुला वारसा असला पाहिजे, हे सर्व गोष्टी म्हणतात.
हम्म. बरोबर.
पण मला एकच म्हणायचं आहे, माझा बदलापूर कर, त्याच्यामध्ये मुस्लिम समाज आहे, त्याच्यामध्ये बौद्ध समाज आहे, त्याच्यामध्ये संत रोहिदास समाज आहे, त्याच्यामध्ये आगरी समाज आहे, त्याच्यामध्ये कुणबी समाज आहे, त्याच्यामध्ये मागासवर्गीय समाज आहे, त्याच्यामध्ये असलेला तेली समाज आहे, मुस्लिम समाज, त्याच्यामध्ये असलेला प्रत्येक समाजामध्ये एक इच्छा आहे का नवीन चेहऱ्यांनी पुढे आला पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि खरोखरच नवीन चेहरा जर पुढे आला तर मला शंभर टक्के खात्री आहे का नवीन चेहऱ्याला संधी देणार. आणि माझा परत एक आव्हान आहे, नवीन चेहऱ्याला जर संधी दिली आणि त्यांनी पण तेच केला जे मागचे नेतृत्व ज्याला आपण दिला होता त्यांनी केलाय, तर ते नवीन चेहऱ्याला पण कधी तुम्ही पुढे करता कामा नये.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि बदलापूरसाठी मी एकच म्हणेन परत, बदलापूरचं नाव बदलापूर काय आहे, महाराजांचे इथे घोडी बदल घोडे बदली व्हायचे आणि बदलापूर मध्ये क्रांतिकारी लोक आहे आज पण, ते शंभर टक्के बदल घडवणार.
हम्म. बरोबर.
आणि मी दुसरे कोणाबद्दल जास्त नाही म्हणणार, पण मी खुद्द बदलापूर गावकर आहे. माझे काय एक दीडशे दोनशे वर्षाचा आमचा बदलापूर गावातला इतिहास आहे मुल्ला कुटुंबियाचा. तर मी एवढाच बघितलंय की बदलापूरमध्ये सर्व समाज बुडी गोविंदाने राहतात.
हम्म.
बदलापूरमध्ये सर्व समाजांचा एकमेकांबद्दल खूप आदर आहे. आणि हे मी प्राऊडली सांगेन, हक्काने सांगेन, अभिमानाने सांगेन का जे बदलापूर गावामध्ये एक मत आहे आणि जे अखंडता आहे हिंदू मुस्लिम समाजामध्ये, ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढी प्रेम कुठे नसेल.
कुठे?
कारण जेव्हा ईद असते तेव्हा माझे घरी किती नॉन मुस्लिम लोक येतात आणि जेव्हा कुठलाही फेस्टिवल असो, दिवाळी असो स्पेशली आता येणार आहे, तर दिवाळीमध्ये आम्ही किती चांगलेपणाने तिथे जातात.
हम्म. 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 बरोबर.
जे प्रेम आहे ते प्रेम संदर्भात मला एकच म्हणायचं आहे, मला अभिमान आहे का मी बदलापूरकर आहे, हे माझं म्हणणं आहे.
येस, नक्कीच नक्कीच. एकंदरीतच पाहू शकतो हे वैशिष्ट्य या बदलापूर गावचं की इथे सर्व धर्माचे लोक जे आहेत ते अगदी कित्येक वर्षापासून गुण्यागोविंदाने एकमेकांच्या शेजारी राहतात, कुठलंही मनात वैर न ठेवता, कुठलंही मनात शंका न ठेवता, आणि हेच पुढे देखील अबाधित राहावं यासाठी अनेक असे नवीन चेहरे जे आहेत ते सतत आपल्याला प्रयत्न करताना पाहायला मिळतात. येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाली तर नक्कीच आम्ही या गावाचं चेहरामोहरा बदलू आणि विकासाच्या दृष्टिकोनातून, शैक्षणिक विकासाच्या दृष्टिकोनातून पाऊल उचलू असं समाजसेवक साजिल मुल्ला यांचं मत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका मधून जे भवितव्य घडणार आहे ते नक्कीच या शहराचं दशा आणि दिशा बदलण्यावर बदलण्यामध्ये एक मोठी भूमिका या ठिकाणी व्यक्त करताना पाहायला मिळते. साजिलजी, आपण इतक्या स्पष्ट आणि सुंदररित्या विश्लेषण मांडलं त्याबद्दल आपले देखील धन्यवाद.
धन्यवाद. आणि मला पण एकच म्हणायचं आहे, जर मला संधी मिळाली तर बदलापूर गावामध्ये शिक्षण, बदलापूर गावामध्ये लाईटची समस्या, वीजची समस्या, सांडपाणीची समस्या, बदलापूरमध्ये महिला सक्षमीकरण, बदलापूरमध्ये जे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्यासाठी जे आपण करता येईल. बदलापूर बदलापूरमध्ये आजपर्यंत एक व्यायामशाळा नाहीये, बदलापूरमध्ये आजपर्यंत एक चांगला गार्डन नाहीये वार्ड क्रमांक एकवीस मध्ये. हे सर्व गोष्टी होईल. आणि एकच म्हणेन, बदलापूरकरांना एक संधी आली आपल्याकडे, त्या संधीचा तुम्ही नक्कीच सोना करा. एक संधी बदल घडवण्यासाठी, एक संधी तुमचे उज्ज्वल भविष्यासाठी, एक संधी तुमचे चांगले आरोग्य, शिक्षण व सर्व समस्याला सोडवण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच. तर एकंदरीतच तुमचं यावरती काय मत आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. खरं तर बदल हा काळानुसार गरजेचा असतो आणि एक संधी काय करू शकते हे जर दाखवायचं असेल तर यंदा नक्कीच बदल घडेल अशी अपेक्षा जी आहे ती अनेक नागरिकांकडून आपल्याला पाहायला मिळते. आता यामध्ये कशा प्रकारचं नेतृत्व आहे ते शहर मान्य करतंय, शहराच्या मते काय वाटतं, गावाच्या मते काय वाटतं, आम्हाला नक्कीच कळवला. तुर्तास इतकंच. व्हिडिओ राहुल सळेसोबत मी अनिकेत, Thalak Varta Badlapur. धन्यवाद.